शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आणि तणनाशक फवारल्यानंतर आपला गव्हाचा प्लॉटला आता आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं टाकायचं आहे आता <clears throat> Confidor दहा मिली आणि एम पंचेचाळीस चाळीस ग्राम अशा प्रकारे आपण इथं औषधी घेतलेली आहे आणि हे औषधी आपण इथं फवारणी चालू केलेली आहे. बघा इथं अशा प्रकारे. आणि गहू जो आहे हा आपला मागच्या वेळेस पाणी दिलं, त्याच्यानंतर टू फोर डी फवारलं आणि टू फोर डी चार दिवसांनी फवारल्यानंतर पुन्हा आता आठ दिवस झालेले आहेत. आता आपल्याला इथं थोडा गहू कुठं कुठं असा असा सुकल्यासारखा किंवा असा पिवळट वाटत आहे, तर त्यासाठी आपण इथं एम पंचेचाळीस आणि कॉन्फिडॉर अशा प्रकारे इथं फवारणी चालू आहे. तर अशा प्रकारे गहू जर मागचे जे गहू आहेत ते अशा प्रकारे जर झाले असतील तणनाशकामुळं, तर आपण इथं त्याला शॉक बसला असेल तर त्याला पुन्हा हिरवेगारपणा आणण्यासाठी आपण अशा प्रकारे याला चांगल्या प्रकारे बनवू शकता. तर बघा इथं आर के पंचावन्न गहू दोन एकर क्षेत्र आणि तसं अडीच एकर आहे, परंतु तिकडं काही दहा गुंठे इकडे दहा गुंठे फासं ठेवण्यासाठी गेलेलं आहे आणि दोन एकर आहे. इथं साठ साठ किलो टाकला, एकशे वीस किलो, आणि व्यवस्थापन एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर बघू आता पुढील जे व्यवस्थापन आहे, तर अशा प्रकारे आपण इथं फवारणी चालू आहे सध्याची आणि आता याच्यामध्ये हिरवेपणा भरपूर येईल आणि रसशोषक किडीसुद्धा इमिडाक्लोप्रिड म्हणजे कॉन्फिडरमुळे निघून जाईल आणि एकदम निरोगी असा गहू आपला इथं होऊन जाईल. तर भरघोस उत्पादन देणारा नरम पोळीचा आणि जास्त ॲव्हरेजवाला गहू जो आहे, यू आर बी प्रक्रियायुक्त सध्या काय केलं नाही आपण याला, फक्त त्याला आपण साध्या साध्या फवारण्या सध्या चालू आहेत. उत्पादन भरपूर आहे, नरम पोळी आहे, जीर्ण म्हणजे जिरायला सोपा गहू आहे. तर अशा प्रकारचा गहू आहे आर के पंचावन्न.